रडू नको बाळा, मी खेळाया जाते. रडू नको बाळा, मी खेळाया जाते, खेळाया जाते, पैठणी घेऊन येते. खेळाया जाते, पैठणी घेऊन येते. आयफोन तुमचा आहे, तुमचा आहे. आयफोनचा मोबाईल तुला खेळाया देते, खेळाया जाते, पैठणी घेऊन येते. चला ताई, उठा उठा. याला कोण घेते? ते पण रडते. घ्या. का एका लाईन मध्ये थांबा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16. स्वतः म्हणून कोण कोण आलेले स्टेजला हात वर करा. स्वतः म्हणून आलेले नाही, स्वतः म्हणून आलेले नाही, पुढे या. स्वतः म्हणून आलेले पुढे या. ओढून आणलेले नको, स्वतः म्हणून आलेले पुढे या. स्वतः म्हणून तुम्ही आलात, स्वतः म्हणून ना, मग या पुढे बिंदास या. तुम्ही स्वतः म्हणून आलात की मी आणलं, मी बोलवलं म्हणून आलं? स्वतः म्हणून आला का मग म्हणजे खेळायची इच्छा आहे सगळ्यांना. तुम्हाला आहे ना, झाली ना इच्छा आता? हा या. काय करायचंय, पहिली टास्क तुम्हाला देतोय, सोपी, अगदी सोपी टास्क देतोय. खूप सोपी आहे, खूप सोपी आहे, खूप सोपी आहे. 18 वर्षाच्या वरील कोणीही लेडीज मेंबर आपल्या सोबत घेऊन यायचे. प्रत्येकानं एक मेंबर शोधून आणायचं. बघूया, चला, ज्या मेंबरला मेंबर मिळणार नाही ते मेंबर आउट होतील. प्रत्येकानं 18 वर्षावरील एक लेडीज मेंबर शोधून घेऊन यायचे. जा वहिनी चल जिंका ही पैठणी, वहिनी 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 चल जिंका ही पैठणी. हसायचं आपल्या मेंबरला हाताला पकडायचंय. मतदार फुटता कामा नये, आपला मतदार आपल्या सोबत असला पाहिजे. अरे शुभम धुरी आले, ताई माईनी स्वागत केले. anchor shubham dhuri आले, ताई माईनी स्वागत केले. सारे टेन्शन विसरून गेले, हर्षाने मन हे डोले. अँकर shubham dhuri आले, ताई माईनी स्वागत केले. सारे टेन्शन विसरून गेले, हर्षाने मन हे डोले. रंगत संगत आणायचा, खेळ असा हा खेळायचा. रंगत संगत आणायचा, खेळ असा हा.
खेळायचा खेळ खेळूया मानाच्या पैठणीचा खेळ खेळूया मानाच्या पैठणीचा खेळ खेळू. Stop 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 stop. आता कोणाला मेंबर नाही सापडला? अरे यार, एकाच ताईंना मेंबर नाही सापडला. ताई तुम्ही बाद होताय, पण काही टेन्शन घेऊ नका, तुमचं मेंबर इथं आहे. हे बघा, मी आहे तुमच्यासोबत. हो ताई, हो माऊली या. अरे 18 वर्ष कंप्लीट आहेत ना? तसं नाही, अल्पवयीनांना मी पैठणी देत नाही, एवढी पैठणीसाठी काही नाही. आता कसा स्टेज जरा भरलेला दिसला ना, भरलेला दिसला की नाही? आप हा काय तुम्हाला पण नाही मिळाले मेंबर? हा एका लाईन मध्ये हात पकडा सगळ्यांनी, चला एकमेकांचे हात पकडा. पापा कहते हैं बडा नाम करेगा. एकमेकांचे हात पकडा पटपट पटपट, चला एका लाईन मध्ये थांबा सगळेजण. हा या साईडला सरका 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 सरका, जवळ जवळ थांबा थोडं, एकदम लांब लांब जाऊ नका, जवळ जवळ. हाफ सर्कल करा, हाफ सर्कल करा. हा जावा थोडं जवळ या. त्यांचा हात कशाला सोडला, भांडलात का नाही ना? हा ठीक आहे, चला.